श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप शान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या ते तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे भोगी मकर संक्रांतीचा सण हा सण एकूण तीन दिवस साजरा केला जातो आणि या संक्रांतीचा एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो भोगी ह्या दिवशी घरोघरी बा भोगीची भाजी बनवून तीळ मिश्रित बाजरीची भाकरी बनवली जाते आणि त्यांचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो या भोगीच्या बाजीला खेगट असे देखील म्हटले जाते आणि या नैवेद्याचा खूप मोठा धार्मिक महत्त्व आहे या दिवशी आपण हे विशेष बाकरी आणि भोगीची भाजी बनवून त्यांचा नैवेद्य दे हा देवांना दाखवला तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोगकर्माचा नाश होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि म्हणून या दिवशी घरोघरी भोगी हा अगदी आनंदाने हा उत्साहाने साजरा केला जातो या दिवशी खास करून इंद्रदेवाची आठवण काढली जाते वर्षानुवर्षी आपल्या शेतात भर बर भरून अशी पिकं यावी यासाठी मनोभावे इंद्रदेवाला प्रार्थना केली जाते भोगी हा दिवस इतका महत्त्वाचा मानला जातो की या दिवशी स्वर्गाची दारे सुद्धा उघडतात धार्मिक दृष्टीने भोगी हा सण अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे मंगळवारी बोगीच्या दिवशी तुम्ही बोगी नाही केली तरीही चालेल पण प्रत्येक आईने मुलांसाठी इथेच एक दिवा ला दिवा बर हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष संकट विघ्न अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती नोकरीत भरभरून यश मिळेल मुलांची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल आईने मुलांसाठी हा दिवा कुठे लावायचा आहे कोणत्या वेळेत लावायचा आहे हा उपाय कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करताय शेवटपर्यंत नक्की पाहा चॅनलवरती न जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला तेरा जानेवारी मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे भोगीच्या दिवशी हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे सकाळी हा उपाय तुम्ही करणार असाल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला उपाय करायचा आहे हा एक दिवा मुलांसाठी लावायचा आहे आणि जर सकाळी नाही शक्य झालं तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय किंवा हा दिवा ला मुलांसाठी तुम्हाला लावायचा आहे हा उपाय तुम्ही प्रत्येकाईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे मुलांच्या मुलां प्रगतीसाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्व मुलांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे मुलं आणि मुली ह्या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीही उपाय तुम्ही करू शकता भोगीच्या दिवशी मुलांच्या जीवनातील वाईट संकट विघ्न निघून जाण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो हा ज्ञानाचे त्यागाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात असतात म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा कोणताही उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करतो आणि ह्यानंतरच सेवा किंवा कोणतेही उपाय सुरू करतो जेणेकरून जी काही सेवा आहे किंवा जो काही उपाय आहे तर ते दे देवापर्यंत पोचण्याचा काम दिवा करत असतो दिव्यामध्ये सकारात्मक लहरी जितक्या जास्त असतात तितक्या सकारात्मक लरी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यावे यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो या भोगीच्या दिवशी करणार आहेत तो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो तो म्हणजे भोगीच्या दिवशी जर तुमच्या घरातील लहान मुलं सतत हट्टीपणा करत असेल सतत चिडचिड करत असेल सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसतील किंवा लहान मुलं हा हे सतत किरकिर करतात किंवा मोठी मुलं आहेत शिक्षणामुळे त्यांना यश मिळत नाही मुलांना अभ्यास करावा असे वाटत नाही किंवा मोठी मुलं आहेत शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाच्या मुली मुली मुलामुली आहेत त्यांचा विवाह योग जोडून येत नाही किंवा काही मुलांना तुमच्या वाईट व्यसन लागते लागलेले असेल किंवा तुमच्या मुलांना आत्मविश्वास नसेल बऱ्याच वेळा मुले खूप हुशार असतात परंतु तो आत्मविश्वास मुलांच्या आत असायला हवा तो आत्मविश्वास जर तुमच्या मुलांमध्ये नसेल किंवा तुमच्या मुलांना सतत एखाद्या दे गोष्टीची भीती वाटत असेल तर हा जो दिवा आहे तर हा तुम्ही नक्की बोगीच्या दिवशी लावायचा आहे हवा सांगितल्याप्रमाणे हा दिवा तुम्ही बोगीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे सकाळी साडेनऊच्या अगोदर किंवा संध्याकाळीसुद्धा तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे कारण ह्या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण सुद्धा देवघरातील देवाची पूजा सकाळी आणि संध्याकाळी करत असतो म्हणून हा उपाय देखील आपल्याला त्याच वेळेमध्ये करायचा आहे आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचा आहे आणि या दिवशी प्रत्येकाने अबिंग स्थान करायचं असतं प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमुटभर पांढरेतील थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्थान करायचं आहे मुलांना सुद्धा आंघोळ घालताना या दोन वस्तू मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत यांचा धार्मिक महत्व सुद्धा आहे हा दृष्टीसुद्धा याच महत्त्व जे आहे ते सांगितलं आहे जातं तीळ जे आहे ते दारिद्र्यनाशक मानले जाते ते टाकून स्नान केल्याने आपल्यामधील वाईट कर्म भोग सकारात्मकता ही दूर होते आपले शरीर शुद्ध आणि पवित्र होतं असते म्हणून प्रत्येकाने ह्या दिवशी या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायच्या आहेत अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आता स्वच्छ स्नान करून झाले की सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे भोगी संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवशी तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे कारण सूर्याचे स्थान हे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा आहे सूर्यदेव नसते तर पृथ्वीवर सगळीकडे अंधारात असतात उजेड कधी झालाच नसता आणि आपण संक्रांतीला खास करून सूर्यदेवाची पूजा करत असतो आणि म्हणून तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ स्नान करून लगेचच सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे हे जल अर्पण करत असतानासुद्धा त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून हे जल अर्पण करायचे आहे यानंतर तुमच्या देवघरातील देवाची विधी व तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे त्यानंतर तुम्ही मुलांसाठी हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी या उपाय हा उपाय करणार असाल तर संध्याकाळीसुद्धा तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा लागणार आहे थोडंसं गव्हाचं कणिक मळायचा आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे कणकेचा दिवा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा कणकेचा दिवा घेणे शक्य नाही तर मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता आता कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाका थोडासा पिवळासर रंग दिल्याने एवढी हळद तुम्हाला आता कणकेमध्ये टाकायची आहे तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं हळद कुंकू आणि पाणी मिक्स करून एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईनसुद्धा काढायच्या आहेत आणि त्या स्वस्तिक वरती मधोमध मद तुम्हाला अगदी चिमुटभर पांढरे तांदूळसुद्धा ठेवायचे आहेत त्या तांदळावर सुद्धा हळद कुंकू टाकायचे आहे आणि त्यावर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा दिवा ठेवायचा आहे या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे मोरीचे तेल असेल तर तेच घाला मोरीचे तेल नसेल तर साधं तेल असेल तर तेच घातलं तरी चालेल ह्यानंतर दुहेरी कापसाची वात करायची आहे आणि त्यात वातीला थोडंसं हळद कुंकू तुम्हाला लावून ती लाल पिवळी करायची आहे किंवा तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल त्याला रक्षण सूत्र असे देखील म्हटले जाते तर त्याची सुद्धा तुम्ही दिव्यामध्ये लावू शकतात रक्षा रक्षासूत्राची वाद असेल तर अतिशय उत्तम यामुळे आपल्या मुलांची रक्षा होत असते आणि म्हणून रक्षासूत्राचा धागा असेल तर तो लावा नसेल तर मग वा तिला हळद कुंकू लावून ती लाल पिवळी करून त्या दिव्यामध्ये लावायचे आहे यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि पाच काळे मिरे टाकायचे आहेत जे काळे मिरे आपण स्वयंपाकघरात वापरतो तर ते पाच काळी मिरी तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांवरून ओवाळायचा आहे ज्या प्रकारे आपण मुलांचा औषण करतो तसेच तुम्हाला मुलांच्या कपाळावरती गंध लावून हा जो दिवा आहे हा दिवा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्या देवघरामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि यानंतर तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालीचा पठण करायचे आहे जर तुमची मुलं मोठी असेल त्यांना वास्ता येत असेल तर मुलांकडून तुम्हाला हे पठण करून घ्यायचं आहे किंवा आई वडिलांनी सेवा केली तरी चालेल यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे तिथे असणारे पक्षी कीटक मुंगे हा दिवा खाऊन जातील आणि हा दिवा ठेवताना थोडासा खड्डा करा आणि तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तो पुरून द्यायचा ठेवायचा आहे फक्त अगदी थोडासा भाग उघडा राहील अशा पद्धतीने हा दिवा ठेवा जेणेकरून मुंग्यांना किंवा पक्ष्यांना तो दिसेल आता तुमच्या घरात दोन मुलं असेल तर मग दोन दिवे बनवायचे का तर नाही एकच दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि सर्व मुलांना त्याच दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे बाहेरगावी शिकायला मुलं असतील तर मग तुम्ही काय करू शकता मुलांचा फोटो असेल तर फोटोवर तुम्हाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे किंवा व्हिडिओ कॉल करून तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता तर हा एक उपाय तुम्ही नक्की बोगीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे नक्कीच मुलांचे वाईट बोग संकट विघ्न दूर होऊन जातील प्रत्यक्ष क्षेत्रामध्ये प्रगती होईल व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रीण परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ